मांगदरे, राहणार कलगाव, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला, तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला, कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला. वाट तुझी पाहताना नैन माझे शिनले, कुठे गेला माझा कान्हा विपरीत घडले. किती किती मी वाट पाहू जीव हा माझा दमला, किती किती मी वाट पाहू जीव हा माझा दमला, कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला. डोईवर बाई माझ्या दुधाचा माठ, हळूहळू चढते मी मथुरेचा घाट. किती किती मी वाट पाहू जीवा माझा दमला, किती किती मी वाट पाहू जीवा माझा दमला, कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला. एका जनार्दनी मी श्रीहरी, कृष्ण एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण सख्याची मी जडली बाधा. किती किती मी वाट पाहू जीवा माझा दमला, कान्हा रे भेट दे ना मला.